नमस्कार, Kirti's Kitchen and Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण उडदाचे पापड बनवणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग आपण सुरुवात करूयात. एक किलो उडदाच्या डाळीचे पीठ आपण इथे घेऊयात. आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये अर्धा ग्लास पाणी घेतलं आहे. एक किलो उडीद डाळीच्या पिठासाठी एक पूर्ण पॅकेट रामबंधू पापड मसाला या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. एक किलो पिठासाठी एक पॅकेट मसाला पुडी वापरली तर पापड टेस्टला खूप छान होतात. पाण्यामध्ये हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे डाळीचे पीठ यामध्ये चाळून घ्यायचे आहे. सर्व पीठ यामध्ये चाळून घेतलेलं आहे. मसाल्यामध्ये पीठ व्यवस्थित मिक्स करून आपल्याला यामध्ये थोडे थोडे पाणी घालून पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. पापड बनवण्यासाठी पीठ हे घट्टच असते, त्यामुळे आपल्याला यामध्ये थोडे थोडे पाणी घालून पिठाचा चांगला घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने थोडे थोडे पाणी घालून घट्टसर गोळा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, छान घट्ट पीठ मळून झालेले आहे. आता आपल्याला हे पीठ झाकून भिजण्यासाठी एक तास ठेवायचं आहे. एक तास झालेला आहे. आता आपण हे पीठ आणखी एकदा थोडंसं तेल घालून मऊ करून घेऊ. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल तर तुम्ही हे पीठ ठेचून घेऊन मऊ करू शकता. आमच्याकडे पाटा वरवंटा नसल्यामुळे आम्ही अशा पद्धतीने एक गोळा तयार करून घेतला आहे आणि तो पोळपाटावर अशा पद्धतीने चपातीसारखा लाटून घेतलेला आहे. अशा पद्धतीने लाटल्यामुळे पीठ चांगले मऊ होते. चपाती लाटून त्याचा अशा पद्धतीने रोल तयार करून घ्यायचा आहे. चाकूच्या साहाय्याने आपल्याला जेवढा पापड बनवायचा आहे त्यानुसार अशा लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. आम्ही मीडियम आकाराच्या अशा लाट्या तयार करून घेतलेल्या आहेत. उरलेलं पीठ आपण अशा पद्धतीने पातेल्यात झाकून ठेवू. पापड बनवण्यासाठी तयार केलेल्या लाट्यासुद्धा आपल्याला झाकून ठेवायच्या आहेत. आता आपण पापड तयार करायला सुरुवात करूयात. पापड लाटताना तेलाचा वापर करायचा नाही. इथे आम्ही पिठामध्येच पापड तयार केलेले आहेत. अशा पद्धतीने अलगद हाताने सुरुवातीला आपल्याला पापड लाटून घ्यायचा आहे.
मध्ये मध्ये पापड जर चिकटला तर थोडासा पिठाचा हात घेऊन आपल्याला अशा पद्धतीने पूर्ण पापड लाटून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता छान पातळ असा आपला पापड तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व पापड तयार करून घेऊ. आपण जर तेल लावून पापड बनवले तर पापड खूप दिवस टिकत नाही, डब्यामध्ये तेलाचा उग्र असा वास येतो. लाटत लाटत आपण हे पापड असे एकावर एक टाकायचे आहेत. एकावर एक टाकल्यामुळे पापडला जे एक्स्ट्रा पीठ असते ते सगळे निघून जाते आणि पापडाचा रंग पिवळा दिसतो. तुम्ही बघू शकता इथे वीस ते पंचवीस पापड लाटून एकावर एक अशा पद्धतीने ठेवलेले आहेत. आता आपण हे पापड एका कपड्यावर किंवा एका प्लॅस्टिकवर पसरवून घेऊ. पापड वाळत टाकत असताना आपण पापडाचे काठ एकावर एक असे टाकायचे आहेत. पापडाचे काठ एकावर एक आल्यामुळे पापड वाकडे होत नाहीत. तुम्ही बघू शकता खालचे पापड पिवळे दिसत आहेत, एक्स्ट्राचे पीठ निघून गेलेले आहे. अशा पद्धतीने सर्व पापड पसरवून घेतले आहेत. इथे आपले सर्व पापड बनवून झालेले आहेत. पापड आपल्याला फॅनच्या हवेला सुकवून घ्यायचे आहेत. दहा ते पंधरा मिनिट कोवळ्या उन्हाला किंवा पातळ असे झाकण टाकून दहा ते पंधरा मिनिट आपल्याला हे पापड उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. जास्त उशीर उन्हामध्ये ठेवल्यास पापड वाकडे होतात. एक किलोमध्ये दीडशे ते दोनशे पापड तयार होतात. तुम्ही सुद्धा असे लिज्जत पापडसारखे पापड घरच्या घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.